आंबेडकर यांचा जयंती उत्सव आजपासून सुरू झालेला आहे. चेंबूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अत्यंत भव्य दिव्य असा पुतळा आहे आणि या पुतळा समितीचा मी अध्यक्ष आहे. 13 तारखेला, 13 एप्रिलला मध्यरात्री बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालण्याची प्रथा आणि परंपरा आहे. मुंबईचे महापौर, मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचे असो, परंतु त्यांच्या हस्ते तो हार घातला जातो आणि पुतळा समितीचा अध्यक्ष म्हणून मी त्यांच्यासोबत असतो. यावर्षीसुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं इथे अभिवादन करण्यात आलं. बाबासाहेबांना हार अर्पण करण्यात आला आणि सोबत मी होतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या गोरगरीब माणसासाठी जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन या देशातला माणूस, त्याला सगळ्या प्रकारचे अधिकार मिळाले पाहिजेत. तो माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, त्याचे सगळे अधिकार अबाधित राहिले पाहिजे आणि त्याची सर्वांगीण उन्नती झाली पाहिजे. मग ती शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, ती आर्थिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा रचनात्मक आणि विधायक क्षेत्रामध्ये असेल, ही सगळ्या प्रकारची त्याची प्रगती झाली पाहिजे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती आणि त्या भूमिकेवर हुकूम त्यांनी प्रचंड प्रचंड कार्य केलं. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल, काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल किंवा आणखी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून या देशातल्या जनतेमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एका बाजूनं हे प्रत्यक्षात आंदोलन केलं, दुसऱ्या बाजूनं मूकनायक, प्रबुद्ध भारत अशा पद्धतीची नियतकालिक, अनियतकालिक, पाक्षिक बाबासाहेबांनी निर्माण करून एक वैचारिक प्रबोधन करण्याचं सुद्धा काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आपण बघत असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली. जो हजारो वर्षाचा उपेक्षित समाज होता, या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांनी राज्यघटनेमध्ये तरतुदी केल्या. अनटचेबिलिटी हा गुन्हा ठरवण्यात आला. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे अधिकार, रिझर्वेशन्स, मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, अशा प्रकारचं रिझर्वेशन या ठिकाणी मागासवर्गीयांना, आदिवासींना, ओबीसींना आणि बहुजन समाजातल्या गरीब समाजातल्या माणसांना त्यांनी अशा पद्धतीचं आरक्षण देण्याचं काम केलं आणि त्यांच्यामुळेच हा गोरगरीब माणूस आज उत्थानाच्या दिशेनं काम करू लागलेला आहे. त्याचं उत्थान होत आहे. बाबासाहेबांचे प्रचंड उपकार या देशावर आहेत आणि अशा वेळेस अशा वेळेस बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना बदलण्याचं जे षडयंत्र या देशामध्ये रचलं जात आहे, मनुवादी राज्यघटना निर्माण करण्याचं काम या निमित्तानं होतं आहे, ते हाणून पाडण्याची गरज या निमित्तानं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे एक होऊया आणि मनुवादी राज्यघटना या देशामध्ये पुन्हा येता कामा नये, लोकशाही संपवता कामा नये. लोकशाही अबाधित राहिली पाहिजे, बाबासाहेबांची राज्यघटना अबाधित राहिली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे, असंच या निमित्तानं मला वाटतं. हीच खरी श्रद्धांजली बाबासाहेब आंबेडकरांना.